श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला आनंदात सुखात ठेवू हे स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. माझ्या बाळा, आज हा खास संदेश मी तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. यामध्ये मी तुझ्या जीवनाचे काही गुपित गोष्टी सांगणार आहे, ते तू माहीत करून घेणे खूप आवश्यक आहे. मी आज तुला ते आशीर्वाद देणार आहे ज्याची तू किती दिवसांपासून वाट पाहत आहेस. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत मन लावून ऐक. आजच्या पुण्य दिवशी मी तुला माझे आशीर्वाद प्रदान करण्यासाठी येथे आलो आहे. तू माझा प्रिय भक्त आहेस आणि तू काही आशीर्वादापासून वंचित आहे, कारण काही गोष्टी तुझ्या नशिबाच्या आड येतात. माझ्या मुला, तुझ्या कठोर वागण्याने काही लोक त्रासले आहेत. ते गुप्तपणे तुमचा हेवा करतात आणि तुम्ही बदलत आहात असे त्यांना वाटते. ते म्हणत आहे की तुम्ही अहंकारी झाला आहात. ते तुमच्याबद्दल हजारो शंका घेत आहेत आणि तुमच्याबद्दल हजारो गोष्टी बोलत आहेत आणि तुमच्यावर टीका करत आहेत. असे असूनही त्यांचे अंतःकरण दुःखाने भरलेले आहे. माझ्या मुला, जे स्वतःला शहाणे समजतात ते तुमच्याबद्दल असाच विचार करतात. कुणी तुमच्या मनातल्या भावना समजून घेत नाही. तुम्ही पाहिलेल्या वाईट दिवसांची, तुम्ही सहन केलेल्या वेदनांची ते कल्पना करू शकत नाही. तुम्हाला अहंकारी म्हणणे आणि तुमच्यावर खोटे आरोप करणे हे त्यांच्यासाठी खूप सोपे आहे, पण त्यांना हे कळत नाही की त्यांच्या अशा वागण्याने त्यांनी तुम्हाला माघार घेण्यास भाग पाडले आहे आणि तुम्ही अगोदर असे कधीही नव्हता. बरोबर असल्यास होय बरोबर आहे असे टाईप करा. तुम्हाला सर्वांशी बोलणे, मन मोकळेपणाने जगणे आवडते, पण लोकांच्या कारस्थानाने तुम्हाला बदलून टाकले आहे. तुम्ही एका गोष्टीचा विचार केला आहे का? तुम्ही ज्यांच्यासाठी स्वतःचं अस्तित्व, स्वतःचा आनंद लपवत आहात, तुम्ही त्यांच्यासाठी तेवढे महत्त्वाचे आहेत का?
मग त्यांच्यासाठी तुम्ही तुमचा आनंद, तुमचा उत्साह, तुमचा मोकळेपणा का लपवून ठेवता? जर त्यांना तुमची चिंता नाही तर तुम्ही स्वतः तुमची चिंता करा. स्वतःची काळजी घ्या. आनंदी राहा, हसत राहा, दिलखुलास जगा. कधी कुणाचे वाईट करू नका, कुणाचे मन दुखवू नका. कर्म करत नित्य माझे नामस्मरण करत जा. पण सर्व काही आनंदाने का करणं तुझ्यासाठी सर्वात जास्त काळजी घेणारा तू स्वतः आहेस आणि मी आहे. आपल्या दोघांशिवाय या जगात कुणाचेही अस्तित्व नाही. मी तुझे सर्व संघर्ष पाहिले आहेत, तुझे दुःख यातना पाहिले आहेत. तू माझ्याकडे जी रोज प्रार्थना करतोस ती पूर्णत्वास येणार आहे. तू फक्त तुझ्याकडून कुणाचे मन दुखणार नाही याची काळजी घे आणि तुझा अहंकारी चिडचिडा स्वभाव बदलण्याची गरज आहे. मी इथे आशीर्वादाने भरलेलं ताट घेऊन तुझ्यासमोर उभा आहे. जेव्हा तुझे मन आतून बाहेरून पवित्र होतील तेव्हा ते तुला दिसेल आणि तू ते स्वीकार करू शकतोस. स्वीकार करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मला तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठरा. देव तुम्हाला म्हणत आहे, माझ्या बाळा, तुम्ही जर का मी दिलेल्या उपदेशांचे पालन केले, मी दाखवलेल्या मार्गावर चालत राहिलात तर तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही. कुणीही तुमचा पराभव करू शकत नाही. तुमच्यावर कुणी वाईट दृष्टी टाकू शकत नाही. कुणाच्याही वाईट दृष्टीचा, वाईट कर्माचा तुमच्यावर तिळभरती फरक पडणार नाही. मी येथे फक्त तुमचा आईसारखं सांभाळ करण्यासाठी आहे. माझं प्रेम तुमच्यावर निस्वार्थ आहे. आयुष्यात खूप जणांकडून तुझी फसवणूक झाली असेल, पण एक लक्षात ठेव, मी फसवणारा देव नाही. माझ्यावर विश्वास ठेव. विश्वास असल्यास गॉड is great type करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुला माझ्या आशीर्वादाचे लाभ मिळतील.
ज्यांनी तुम्हाला दुखावले, फसवले, त्यांना तुम्ही बदलण्यासाठी संधी दिली, खूप प्रयत्न केला, पण त्यांनी तुमच्या भावना समजल्या नाही. माझ्या मुला, आता तुलाही मार्ग बदलण्याची गरज आहे. कारण आपण फक्त प्रयत्न करू शकतो. कुणी कसं वागायचं हे आपल्या हातात नाही, पण आपण कसं वागायचं हे आपल्या हातात नक्कीच आहे. म्हणून जास्त दुसऱ्यांना सुधारण्याच्या भानगडीत पडू नकोस. नामस्मरणात राहा, गरजूंना मदत कर, गरिबांची सेवा कर, वृद्ध व्यक्तींची सेवा कर, सेवेकरी बन आणि स्वतःला आनंदी ठेव. कारण खरा आनंद हा परमात्मामध्ये आहे, माझ्यामध्ये आहे, देवामध्ये आहे. इतर गोष्टीमध्ये आनंद शोधत बसण्यामध्ये तू फक्त तुझे जीवन व्यर्थ घालवत आहेस. ते आनंद तुला तिथे कधीच मिळणार नाही. आज तुम्ही कोण आहात असे बनवले आहे. प्रत्येक जखमेने तुम्हाला खूप काही शिकवलं आहे आणि तुम्हाला आता कठोर बनवलं आहे. तुम्ही तुमच्या हृदयाचे रक्षण करायला शिका. तुम्ही सहन केलेली वेदना तुमच्यासाठी मी आशीर्वाद बदलत आहे. ती आता तुमच्यासाठी एक ढाल बनेल आणि तुम्हाला पुढील हानीपासून वाचवेल. तुमचा येणारा दिवस चमत्काराने भरलेला असेल. तुम्ही रात्री गाढ झोपेत असताना मी तुमच्या आवडती योजना तयार करणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.